पदवीधर मतदारसंघाचे आमदार अभिजीत वंजारी गडचिरोली दौऱ्यावर असताना डोंगरगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेला भेट दिली. या भेटीच्या अनुषंगाने संपूर्ण शाळेची पाहणी करून शालेय विद्यार्थ्यांच्या विविध अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तर काही अडचणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगाव येथील शाळा समितीने अभिजीत वंजारी यांच्यासमोर मांडल्या. याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पदवीधर मतदारसंघाचे आमदार अभिजीत वंजारी यांनी आर्थिकरित्या दुर्बल असलेल्या परिवारातील विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी अथवा शिकवण्यासाठी व महाराष्ट्रात असलेल्या मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचं अस्तित्व टिकवण्यासाठी जिल्हा परिषद शाळेंचे असलेलं महत्त्व व सध्या स्थितीत इंग्रजी माध्यमांच्या खाजगी शाळांकडे लोकांचा वाढलेला कल, इंग्रजी माध्यम व मराठी माध्यम यातील फरक स्पष्ट करून देण्याचा प्रयत्न केला. समोर बोलताना अभिजीत वंजारी यांनी जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून महाराष्ट्रात घडलेल्या थोरल्या व्यक्तींचे उदाहरण देऊन आपण जवळपास 500हून अधिक शाळांना आमदार निधीच्या माध्यमातून आपण संगणक संच दिले असून महाराष्ट्रात कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या तुलनेत विदर्भातील विद्यार्थ्यांचा MPSC, UPSC यासारख्या स्पर्धा परीक्षेमध्ये कमी सहभाग होत असल्याचं आपल्याकडील विद्यार्थ्यांना सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमातून मोठ्या पदांचा शिखर कसा गाठता येईल यासाठी सार्वजनिक वाचनालय व शाळेतील वाचनालयाच्या माध्यमातून अभ्यासपूर्ण स्पर्धा परीक्षा देता याव्यात यासाठी आपण दरवर्षी 1 ते 1.5 लाख रुपयांची स्पर्धा परीक्षेची पुस्तके सार्वजनिक वाचनालयाला पुरवठा करीत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आमदार निधीच्या माध्यमातून अशा पद्धतीचं साहित्य दिलेलं आहे, त्याची यादी सुद्धा मी आपल्या कार्यालयामध्ये सर्व लोकांना पोहोचलेली आहे. याच्याशिवाय ज्या काही आपल्या गावागावामध्ये सार्वजनिक ग्रंथालय असतात त्या ग्रंथालयात सुद्धा ती चळवळ टिकली पाहिजे, मराठी भाषा टिकली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत झाली पाहिजे. समजा गावामध्ये सुद्धा सार्वजनिक ग्रंथालयाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ज्या विद्यार्थ्यांना आर्थिक चणचण राहते, आर्थिक परिस्थिती राहत नाही, ते सुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी तशा पद्धतीच्या सार्वजनिक ग्रंथालयाच्या माध्यमातून किंवा आपल्या शाळेमध्ये असलेल्या ग्रंथालयाच्या माध्यमातून करतात. त्याच्यामुळे ते ग्रंथालय सुद्धा टिकले पाहिजे. आणि म्हणून दरवर्षी सुद्धा आम्ही जवळजवळ 100 शाळा त्या ठिकाणी सार्वजनिक ग्रंथालयांना दरवर्षी 1-1.5 लाखाचे, 2 लाखाचे स्पर्धा परीक्षा पुस्तकं हे आम्ही वाटत असतो आपल्या आमदार निधीतनं आणि त्याच्या माध्यमातून ती चळवळ आपली उभी राहिली पाहिजे. पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये, कोकणच्या तुलनेमध्ये, मराठवाड्याच्या तुलनेमध्ये, या भागाच्या तुलनेमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये त्या ठिकाणी भाग घेणारे विद्यार्थी सुद्धा कमी आहे आणि पास होणारे सुद्धा विद्यार्थी आपल्या विदर्भामध्ये कमी आहे. आणि म्हणून त्या विद्यार्थ्यांचा ती संख्या वाढली पाहिजे. आपले विद्यार्थी सुद्धा शासकीय नोकरी करता तिथपर्यंत त्या ठिकाणी तयारी त्यांची झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आमचा तो उपक्रम चालतो, आम्ही तो प्रयत्न करतो. रोजगार मेळावे असतील, स्वयंरोजगाराचे प्रशिक्षण असतील, हे सुद्धा उपक्रम आम्ही पदवीधर मतदारसंघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो. मी आज काय आहे की आमच्या आता निवडणुका जवळ आलेल्या आहे आणि आमच्या सगळ्या उमेदवार त्यांची चाचणी, त्यांचं ते मुलाखती घेणं हा सगळा कार्यक्रम सुरू आहे. आणि म्हणून मी आपला अधिक वेळ घेत नाही, परंतु धावता दौरा म्हणून आज दौलत भाऊने या ठिकाणी बोलवलं, मी या ठिकाणी उपस्थित झालो. निश्चितपणे या मागण्या आपल्या निश्चितपणाने पूर्ण करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी या सर्व शिक्षकांसोबत एक नवीन आव्हान आपल्या सर्वांसमोर आलेलं आहे, ते म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण. शिक्षकांच्या समोर सुद्धा आव्हान आहे. अजूनपर्यंत त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये निश्चितपणे काय आपल्या समोर वाढवून ठेवलेलं आहे याची पूर्ण कल्पना अजूनपर्यंत कोणाला नाही. खरं म्हणजे शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये एक अवेअरनेस प्रोग्राम घ्यायला पाहिजे होता, कार्यशाळा घ्यायला पाहिजे होती की नेमकं शैक्षणिक धोरणामध्ये काय आहे ते जोपर्यंत आपण लोकांसमोर आणणार नाही, विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने आपण घडवणार नाही, तोपर्यंत त्यांचा लाभ त्यांना मिळणार नाही. आणि म्हणून त्याही पद्धतीचे कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चितपणे घेणार आहोत. आपल्या सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी आपण बोलवलं, मान सन्मान दिला, निश्चितपणे आपला आभारी राहील आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी या क्षेत्रामध्ये मजबूतीने काम करण्याचं या ठिकाणी आश्वासन देतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.